दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
भाजपाच्या पहिल्या महिला महापौर शोभा बनशेट्टी आणि त्यांचे पती श्रीशैल बनशेट्टी यांनी बुधवारी मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला. आणि विशेष म्हणजे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे करमाळ्याचे आमदार नारायण पाटील आणि काँग्रेसचे शहर प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी यांची देखील उपस्थिती होती. महापालिकेच्या 2017च्या निवडणुकीमध्ये भाजपाची सत्ता आल्यानंतर ज्येष्ठ नगरसेविका म्हणून शोभाताई बनशेट्टी या पहिल्या महापौर बनल्या. यानंतरच्या काळात त्यांचा आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासोबत राजकीय संघर्ष निर्माण झाला. विधानसभा निवडणुकीमध्ये शोभा बनशेट्टी यांनी भाजपाला रामराम ठोकला होता. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधामध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आता शिंदे सेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मुंबईत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. यावेळी करमाळ्याचे शरदचंद्र पवार गटाचे आमदार नारायण पाटील, काँग्रेस सोडून नुकते शिंदे सेनेत प्रवेश केलेले माजी राज्यमंत्री आमदार सिद्धाराम म्हेत्रे, लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, प्रियांका परांडे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.